अध्यात्म आणि संताशिवाय मी काही इतर बोलू शकत नाही. शिंपियाची कुळी मज जन्म झाला, परी हेतू गुंतला सदा शिवी. रात्री माझी शिवी, दिवसा माझी शिवी, आरानुक जीवी नाही माझ्या. सुई आणि सुतळी कात्री गजदोरा, मांडीला पसारा सदा शिवी. नामा म्हणे शिवी विठोबाचे अंग, त्याचे निमी जगी धन्य झालो. संत शिरोमणी बालभागवत श्री नामदेव महाराजांच्या समाज व्यवस्थेतील शिंपी समाज अहिल्यानगरच्या या संत नामदेव प्रतिष्ठाननं दोन हजार पंचवीसच्या दिनदर्शिकेचं एक प्रकारे वितरण करून समाज व्यवस्थेला एक अत्यंत चांगला असा संदेश या कॅलेंडरच्या रूपाने दिला. या प्रतिष्ठानला सर्वांनी मनपूर्वक धन्यवाद दिले पाहिजे. अगदी टाळ्यांच्या गजरात या दिनदर्शिकेचं आपण स्वागत करूया, या कार्याचं त्यांचं कौतुक करूया. ज्यांच्या शुभ हस्ते या दिनदर्शिकेचं वितरण झालं कोतुळमध्येही आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या शुभ हस्ते या दिनदर्शिकेचं प्रथम वितरण झालेलं आहेच आहे. पण आपणा सर्व समाज बांधवांच्या आणि आजच्या या हळदी कुंकाच्या नैमित्तिक प्रसंगी सर्वांच्या प्रिय नेत्या आणि डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या सुविद्य पत्नी आमच्या लहामटेताई साहेबांच्या शुभ हस्ते सुद्धा या दिनदर्शिकेची दुय्यम प्रकाशनाची ही चांगली घडी आपण जुळवून आणली. ताई साहेबांकरता द्यावे तेवढे धन्यवाद. सर्वांनी त्यांच्याही प्रती आपण आदर व्यक्त करूया. सर्व माय माऊल्यांच्या वतीनं मलाही ज्यांनी निमंत्रित केलं ते तालुक्यातील सजग पत्रकार आमचे रेणुकादासजी, आपण सर्व भगिनी आणि बांधव सर्वांना अभिवादन करतो. खरं तर मला संत नामदेवरायांच्या बद्दल आपल्याशी संवाद करायला अधिक आवडेल. सातशे वर्षापूर्वी जो काळ होता तो यौवनी सत्तेचा होता. महाराष्ट्राच्या उरावर आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही या सगळ्या इस्लामी सत्ता महाराष्ट्राच्या उरावर नाचत होत्या. आणि त्या काळामध्ये या गलितगात्र झालेल्या समाज व्यवस्थेला अत्यंत सन्मुख, लढवय्य आणि स्वतःच्या बुलंदतेवर उभं करण्याकरता आणि आपल्या धर्माच्या प्रती भक्ती संप्रदायाची चळवळ उभी करण्याकरता या आमच्या वारकरी संत परंपरेच्या मालिकेत पहिला अभंग कुणी लिहिला तर तो संत शिरोमणी बालभागवत नामदेवरायांनी पहिला अभंग निर्माण केला.
वारकरी संत परंपरेतलं पहिलं कीर्तन कुणी केलं? आम्ही म्हणतो कीर्तनकार, ही कीर्तनाची गादी म्हणजे नारदाची गादी, बरोबर आहे, पण ही नारदाची गादी आहे ही जितकं बरोबर आहे, पण नारदांना शाप होता, भागवतात तो उल्लेख आलाय, एका घटिकेपेक्षा नारद जास्त वेळ थांबू शकत नव्हते. एक घटिका म्हणजे शिक्षकाचे पंचेचाळीस मिनिट आणि वारकरी कीर्तन हे पंचेचाळीस मिनिटाचं नसून दोन तासाचं असतं. म्हणून वारकरी परंपरेतलं पहिलं कीर्तन कोणी केलं तर नामदेव कीर्तन करी आणि पुढे देव नाचे पांडुरंग, ही नामदेवरायाची ओळख आहे. वारकरी कीर्तन पहिलं नामदेवरायाचं. या महाराष्ट्राच्या मातीत एक दिव्य क्रांती झाली. ज्ञानोबाराय आणि नामदेवराय या दोन संतांनी यात्रा करण्याचं निश्चित केलं, तीर्थयात्रा. पण त्यावेळी भगवान पांडुरंगाकडे ज्ञानोबाराय गेले असता ते म्हटले, मला कुणीतरी योग्य साथीला माझ्या समवेत असावं. ज्ञानानं काय मागावं तर ज्ञानानं नामाची मागणी केली. आपल्याही आयुष्यात आपला आत्मउद्धार व्हावा असं जर वाटत असेल तर ज्ञानाला नामाचा हात हातात असावा. ज्ञानेश्वर महाराज रूपी ज्ञान सिद्धांत आहे. एक कुटुंब व्यवस्था आणि आदर्श कुटुंब कसं असावं. आता सध्या जगाच्या पाठीवर चार कुंभ भरतात. उज्जैनला क्षिप्रा नदी तटी पहिला कुंभ एक, गंगा तटी हरिद्वारला कुंभ भरतो दोन, आपल्या महाराष्ट्रात नाशिक त्र्यंबकला कुंभ होतो तीन, आणि जगातला एकशे चौवेचाळीस वर्षानंतर संपन्न होणारा बारा गुणिले बारा, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस वर्षानंतरचा महाकुंभ हा सध्या गंगा यमुना सरस्वतीच्या त्रिवेणी संगमावरती अलाहाबाद प्रयागराज या ठिकाणी संपन्न होतोय. जगातले आणि हिमालयातले सगळे जपी तपी नागा संन्यासी आज त्या महाकुंभाच्या प्रवणीमध्ये येत आहे. कुणी अंगाला राख लावतोय, कुणी अंगाला वस्त्र घालत नाही, कोण काय कोण काय कोण काय, सगळे जपी तपी संन्यासी गंगा मैयाच्या स्नानानं जगाचा उद्धार करण्याकरता कोटीनं तिथं येत आहे, येणार आहे. पण त्याही पलीकडे अंगा लावून या राख डोळे झाकुनी करती पाक, दाऊनी वैराग्याची कळा भोगी विषयांचा सोहळा, या अन्य भीतीची सगळी संप्रदायाची काही अनुलक्षणं असताना संसारिकानं आपल्या योग्य संसाराच्या माध्यमातून जीवाला देवाची प्राप्ती कशी करावी हे तत्वज्ञान कुणी दिलं तर ते संत शिरोमणी नामदेवरायानं दिलं. हाताला पाहिजे काम आणि मुखामध्ये विठ्ठलाचं नाम, हे तत्वज्ञान देणारे संत म्हणजे नामदेवराय. ही नामदेवरायाची ओळख. नामदेवरायाचं कुटुंब कसं?
तर नारा विठा मादा गोंदा हे चौघे पुत्र. मुळात मराठवाडा महाराष्ट्रातील जो एक प्रांत आहे, या मराठवाड्यामध्ये सध्याचा हिंगोली जिल्हा आहे आणि त्या हिंगोली जिल्ह्यामध्ये नरसी ब्राह्मणी नावाचं गाव आहे. या नरसी ब्राह्मणी नावाच्या गावात दामाजी शेट्टी अर्थात दामा शेट्टी रेळेकर असं त्यांचं आडनाव आहे. त्या दामाजी शेट्टी रेळेकरांच्या कुटुंबात जन्माला आले अपत्य म्हणजे संत नामदेव महाराज. या नामदेव महाराजांच्या कुटुंबाचं वर्णन केलंय, नारा विठा मादा गोंदा हे चौघे पुत्र, राजाई गोनाई दोघी सासू सुना, दामा नामा जाना बाप लेक, असं पंधरा माणसां चौदा माणसांचं एकत्र कुटुंब आणि पंधरावी दासी संत जनाबाई महाराज. या पंधराही संतांनी विठ्ठलाची नाम साधना केली, विठ्ठलाची वारी केली, विठ्ठलाचं भजन केलं. त्यावेळी एक गुरु आणि एक शिष्याची परंपरा होती. अगदी दोन मिनिटात आवरतो, जर आपले कान आणि मन माझ्याकडे द्या. चिल्या पिल्यांना सांभाळा अर्ध्या मिनिटाकरता, आवरतोय मी. त्यावेळी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या भगिनी मुक्ताई महाराज, चौदा वर्षाच्या मुक्ताई महाराजांनी म्हटलं, नामदेवरायाचं मडकं कच्चं आहे, अर्थात नामदेवरायाला सद्गुरूची प्राप्ती झालेली नव्हती. मग सद्गुरूची प्राप्ती करण्याकरता नामदेवराय तुम्ही कुठं जावं, तर महाराष्ट्रातलं एक ज्योतिर्लिंग आहे, त्याचं नाव आहे औंढा नागनाथ. म्हणून संत शिरोमणी बाल भागवत नामदेव महाराज यात्रा करत त्या औंढा नागनाथाला गेली. आणि नामदेवराय म्हणजे गेल्यानंतर काय करणार, कीर्तन करणार. नागनाथाच्या मंदिराच्या महाद्वाराशी नामदेवरायानं कीर्तन सुरू केलं. पण ते कीर्तन सुरू झालं असता त्या काळातली तत्कालीन व्यवस्था, काही कर्मटांनी विचारलं तुमचं आडनाव काय, त्यांनी सांगितलं माझं आडनाव रेळेकर. कुठल्या समाजातून आला, त्यांनी सांगितलं मी शिंपी आहे. मग एका शिंप्याला कीर्तन करण्याचा अधिकार कुणी दिला? अरे बंद कर तुझं कीर्तन, असा आदेश त्या ब्रह्मवृंदांनी दिला आणि नामदेवरायाला अर्ध्यावरती कीर्तन बंद करावं लागलं. दुःखी झालेले नामदेवराय मंदिराच्या बाहेर हाकललं आणि मंदिराच्या मागच्या बाजूला जाऊन नामदेव महाराज रडू लागले, देवा मी असा काय अपराध केला रे, तुझे गुणानुवाद गात होतो, कीर्तीचं गायन करत होतो, तुझं भजन कीर्तन मी गात होतो आणि या शेंडी जानव्यातलं ब्रह्मवृंदांनी माझं कीर्तन बंद केलं, मी काय अपराध केला? त्या दुःखी झालेल्या नामदेवरायाच्या कानावर आवाज आला, नामा मला तुझं कीर्तन ऐकायचंय, नामा कीर्तन सुरू कर. नामदेवराय अश्रू पुसताय आणि विचारताय हा आवाज कुणाचा? तेव्हा मंदिरातून आवाज आला, नामा मी स्वतः औंढ्याचा भगवान भोलेनाथ महादेव नागनाथ तुला आज्ञा करतोय, ज्योतिर्लिंगाचा नागनाथ तुला सांगतोय, नामा तुझं कीर्तन मला ऐकायचंय. भोलेनाथ महादेव नागनाथाची आज्ञा नामदेवरायनं मंदिराच्या मागच्या बाजूला कीर्तन सुरू केलं.
आणि नामदेवरायाचं कीर्तन सुरू झालं, जगाच्या पाठीवरचं आश्चर्य घडलं. पाषाणी दगडाचं नागनाथाचं मंदिर नामदेवरायाचं कीर्तन ऐकण्याकरता फिरलं. ही जगाच्या पाठीवर कीर्ती नामदेवरायाने दिली. अभंग आपण ऐकला असेल, फिरविले देऊळ फिरविले देऊळ जगा माझी ख्याती आणि नामदेवा हाती दूध प्याला. नवे नवे सगळ्या संतांच्या समाधीचे अभंग हे नामदेवरायाचे आहेत. आणि त्याच्याही पलीकडे महाराष्ट्रपुरते सगळे संत आपल्याला ज्ञात आहे. पण शके बाराशेच्या पूर्वार्धामध्ये संत शिरोमणी नामदेवराय महाराष्ट्राच्या बाहेर यात्रा करत करत पंजाब नावाच्या प्रांतापर्यंत गेले. जरा कडवट संप्रदाय आहे शिखांचं तत्वज्ञान, गुरु नानकजींना जे दिलेलं तत्वज्ञान आहे ते अत्यंत काटेकोर आहे, शिस्तबद्ध आहे आणि विशेष जगाला चांगलंच आहे, प्रेरणा देणार. त्या पंजाबमध्ये गुमान नावाचं स्थान आहे. त्या गुमानमध्ये जाऊन त्या सर्व शीख बांधवांना महाराष्ट्रातल्या वारकरी संतांचं तत्वज्ञान श्रुत केलं आणि त्या नामदेवरायांच्या अभंग तत्वज्ञानानं शिखांचा जो धर्मग्रंथ आहे त्याला म्हणतात गुरु ग्रंथ साहेबा, रेणुकादाजी, त्या गुरु ग्रंथ साहेबामध्ये महाराष्ट्रातील संत नामदेवराय यांच्या बासष्ट अभंगाचा समावेश झाला. ही महाराष्ट्राच्या तत्वज्ञानाची क्रांती संत शिरोमणी नामदेवरायानं केली. ही नामदेवरायाच्या वाङ्मयाची ओळख. नामदेवरायाचा ऐंशी वर्षाचं आयुष्य आहे. या ऐंशी वर्षाच्या आयुष्यानंतर जेव्हा समाधीस्थ व्हायचं तेव्हा नामदेवरायांनी समाधीची जागा निवडली पांडुरंगाच्या श्री विठ्ठलाच्या पंढरपुराच्या मंदिराची पहिली पायरी. म्हणून आजही पंढरपुरात गेल्यानंतर आपण पहिलं आपलं मस्तक टेकवतो, त्या पायरीला काय म्हणतो आपण? पंढरपुरातली नामदेवरायांची पायरी. ही नामदेवरायाची पायरी म्हणजे फक्त पायरी नाही, नामदेवरायासोबतच्या त्यांच्या इतर तेरा माणसांचं नाम चौदा माणसांची संजीवन समाधी म्हणजे नामदेवरायाची पायरी, असा नामदेवरायांच्या जीवनाचा परिचय. अशा या नामदेव महाराजांच्या प्रतिष्ठानाच्या वतीनं ही दोन हजार पंचवीस ची आंग्ल इंग्रजी भाषेतली दिनदर्शिका प्रकाशन करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एक अत्यंत चांगला संदेश दिलाय. आणि या कार्याकरता कार्यसम्राट अमराट आपलं कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब आणि त्यांच्या सौभाग्यवती ताई सुद्धा या शुभेच्छा द्यायला या दिनदर्शिकेला उपस्थित राहिला, त्यांच्याही प्रति कृतज्ञता व्यक्त करतो. आज सगळ्या माय माऊल्यांचा हळदी कुंकू समारंभ आहे. एक शेवटचा श्लोक सांगतो. माझं सगळं नामदेवरायाचं तत्वज्ञान तुम्हाला नाही कळलं, एवढा एक विचार घेऊन जा. महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठ आहे. किती माऊल्यांनो?
बोला, किती शक्तिपीठ आहे? मोजा बरं. कोल्हापूरची महालक्ष्मी एक, तुळजापूरची आई भवानी दोन, माहूरची माता नांदेड जिल्हा तीन आणि नाशिक जिल्ह्यातलं सप्तशृंगी वणी साडेतीन. असे साडेतीन शक्तिपीठ महाराष्ट्रात आहे. या साडेतीन शक्तिपीठाच्या दर्शनाला जाण्याकरता प्रवास, शक्ती, शरीर, पैसा पाहिजे. जे गेले त्यांना धन्यवाद, जे जातील कोल्हापूरला, तुळजापूरला, माहूरला, वणीला त्यांनाही धन्यवाद. पण कदाचित त्या साडेतीन शक्तिपीठाच्या दर्शनाला जाता आलं नाही. हे साडेतीन शक्तिपीठ आज हळदी कुंकाच्या निमित्तानं ऐका. हे साडेतीन शक्तिपीठ प्रत्येकाच्या तुमच्या माझ्या घरातही हळदी कुंकू लावताना ही साडेतीन शक्तिपीठ आपल्या डोळ्यापुढे ठेवा. जन्म देणारी आई शक्तिपीठ क्रमांक एक, धर्मपत्नी बायको शक्तिपीठ क्रमांक दोन, आपली लेक आणि कुणाची तरी लेक ज्याच्या घरात सुनेच्या पावलानं येते आणि आपली लेक कुणाच्या दारात लक्ष्मीच्या पावलानं जाते, ती लेक आणि सून शक्तिपीठ क्रमांक तीन आणि दिवाळीला आपल्या भाऊरायाला ओवाळणारी बहीण साडेतीन. हे साडेतीन शक्तिपीठ आपल्याला घरात कळले, घरात कळले की साडेतीन शक्तिपीठ आपल्याला तत्वज्ञान वेदाचं सांगतो आणि थांबतो. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते, माझ्या मग म्हणाल का एवढा श्लोक सगळ्या माऊल्यांनो? यत्र नार्यस्तु पूज्यन्ते, चुकलं तर चुकलं म्हणा, जाऊ द्या. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. याचा अर्थ ज्या घरात, ज्या कुटुंबात लक्ष्मीच्या रूपानं नांदणाऱ्या नारीचा, स्त्रीचा आदर, पूजा आणि सन्मान होते, लक्ष्मी त्या घरात नांदते. इंग्रजीतलं वाक्य आहे, every successful person behind there is a woman. कार्यसम्राट आमदार लहामटे साहेबही यशस्वी, पण त्यांच्या माग आमच्या ताई साहेबांचं खंबीरपणे उभं राहणे. पुनश्च एकदा सर्वांना धन्यवाद देतो. शुभम भवतु. अध्यात्म आणि संत.